Maratha समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातून लाखो लोक जमणार असून त्यामध्ये sangli जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते घेऊन जाण्याचा निर्धार मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत करण्यात आलाय. मुंबईतील आंदोलनाची जनजागृती होण्यासाठी रविवारी सकाळी दुचाकी रॅली काढण्यात येणार आहे. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात मुंबईतील मोर्चाबाबत क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून जोरदार आंदोलन सुरू आहे. राज्यातील विविध भागाप्रमाणे sangli तही या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आलाय. त्याला जोरदार प्रतिसाद मिळालाय. आता मुंबईत सव्वीस जानेवारीला मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला राज्यभरातून मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने जाणार आहेत. sangli जिल्ह्यातूनही मोठ्या संख्येने लोक सहभागी होणार आहेत. यावेळी बैठकीत जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा समाजातील बांधव घेऊन जाण्याचा निर्धार करण्यात आला. sangli शहरातून सुमारे शंभर गाड्या जाणार आहेत. चोवीस जानेवारीला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार आहेत. पहिला मुक्काम लोणावळा तर दुसरा मुक्काम नवी मुंबईत होईल. त्यानंतर मनोज जरांगे यांच्याबरोबर मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनात सहभागी होणार आहेत. केंद्र सरकार शेतकरी विरोधी धोरण घेत आहे. तूर कापसाची आयात करण्यात आल्याने दर घसरणार आहेत. साखरेचा कच्चा माल आयात करणे तसेच दूध उत्पादकांना पाच रुपयांचे फसवे अनुदान देण्याच्या निर्णयाविरोधात स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने केंद्र आणि राज्य सरकारविरोधात निदर्शने करण्यात आली आहेत. स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. केंद्र शासनाने चौदा लाख टन तुरीची आयात केली, त्यामुळे बाजारात लवकरच तुरीचे दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल होतील. आयात सोयाबीन तेलावरील सदतीस पूर्णांक पाच टक्के कर कमी करून तेल आयात केले, त्यामुळे सोयाबीनचे दर चार हजार ते चार हजार पाचशे पर्यंत घसरतील. कांदा उत्पादकांना देशोधडीला लावलं. ऊसापासून इथेनॉल निर्मिती करून साखरेच्या कच्चा माल आयातीला परवानगी देण्याचा निर्णय शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे. सहकारी दूध संघापेक्षा खाजगी दूध संघांमार्फत उत्पादकांना चांगला दर मिळत होता, मात्र शेतकऱ्यांचं शासनाने नुकसान केले. उलट दूध संघांनाच पैसे देण्याचा घाट घातला. गतवर्षी अपेक्षित पाऊस झाला नसल्यामुळे शासनाने दुष्काळ जाहीर केलाय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्याचा इशारा देण्यात आलाय. मिरजेत रेल्वेच्या ग्राउंडमधील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात अभिषेक रेखा ठोकळे असं या बालकाचा खेळत असताना खड्ड्यात पडून मृत्यू झालाय. अभिषेकचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. मिरजेच्या रेल्वे उड्डाण पुलासाठी रेल्वेच्या जागेत खुदाई करण्यात आली होती. या ठिकाणचा मुरुम काढण्यात आल्यामुळे तेथे मोठे खड्डे पडलेत. दरम्यान कृष्णा घाटवरून miraj शहरापर्यंत येणाऱ्या मोठ्या पाईपलाईनला गळती आहे. या सगळ्या खड्ड्यांमध्ये लिकेजचं पाणी साचले. अभिषेक ठोकळे खेळत असताना आज तो त्या खड्ड्यात पडून त्याचा मृत्यू झाला. दरम्यान अभिषेकच्या मृत्यूला रेल्वे प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. संबंधित लोकांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
मांगले येथे मुलांच्या प्रेम प्रकरणातून मुलाच्या वडिलांना मुलीच्या नातेवाईकांनी विद्युत खांबाला दोरीने बांधून आणि आईला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत मुलाच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. दादासो रामचंद्र चौगुले असं मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी अटक केलेल्या तीन महिलांसह सात जणांना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अजून पाच जणांचा पोलीस शोध घेत आहेत. मांगले येथे मुलांच्या प्रेम प्रकरणातून मुलाच्या आई वडिलांना मुलीच्या नातेवाईकांनी विद्युत खांबाला दोरीने बांधून आणि आईला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याची घटना बुधवारी पहाटे घडली होती. या मारहाणीत मुलाचे वडील दादासो रामचंद्र चौगुले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याची नोंद शिराळा पोलिसात होऊन मुलीचे आई वडील, भाऊ यांच्यासह बारा जणांच्यावर शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. यापैकी मुलीचे सुरेश पाटील, संजय पाटील, रवींद्र पाटील, संदीप पाडळकर, कविता पाटील, पद्मा पाटील आणि शुभांगी पाटील या तीन महिलांसह सात जणांना बुधवारी अटक केली. त्यांना आज न्यायालयापुढे उभे केले असता शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर प्रवीण राजाराम पाटील, सनीराज संजय पाटील, संग्रामसिंग भालचंद्र पाटील, सचिन बाबुराव पाटील, अजय अरविंद पाटील या पाच जणांचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी दिली आहे. एक राजकीय पक्षात काम करणारे पिता पुत्र हे टक्केवारी मागत असल्याचा आरोप माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केला. या टक्केवारीच्या निषेधार्थ आज त्यांनी मिरजेतील बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर भीक मागू आंदोलन केले. आमदारांच्या निधीतून miraj तालुक्यातील रस्ते मंजूर आहेत. रस्त्याची कामे लॉटरी पद्धतीने सुशिक्षित बेरोजगार कॉन्ट्रॅक्टरना देण्यात येतात. कोल्हापूर येथील अधीक्षक अभियंता कार्यालयातून आमदारांकडे शिफारसीसाठी पत्र पाठवली जातात आणि शिफारस पत्रावर सही केल्यानंतर ती काम मंजूर होऊन संबंधित कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिली जाते. मात्र एका पक्षाच्या पश्चिम भागात काम करणाऱ्या या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर येथील अधीक्षक अभियंता कार्यालयातून सर्व परस्पर शिफारस पत्र आणली आहेत. संबंधित सुशिक्षित बेरोजगार कॉन्ट्रॅक्टरना संपर्क साधून सात टक्के रक्कम आमदारांना द्यावी लागते आणि शिफारशीसाठी सहाशे रुपये द्यावे लागतील असं सांगत पैसे मागत असतानाचं चित्रीकरण करण्यात आल्याचा गंभीर आरोप योगेंद्र थोरात यांनी केलाय. टक्केवारी मागणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्या कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी थोरात यांनी केली आहे. मिरजेत राहणारे जावेद बाबू ब बागवान राहणार कच्ची हॉल जवळ miraj यांच्या घरात रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. जावेद बागवान हे कुटुंबासोबत परगावी गेले होते. घराला कुलूप लावून सर्व दार बंद करून गेले होते. आज सकाळी त्यांच्या घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तुटलेला अवस्थेत पाहिल्यानंतर घराशेजारी असलेल्या नातेवाईकांनी जावेद बागवान यांना माहिती दिली. जावेद बागवान यांनी घरी येऊन पाहिली असता तिजोरीतील कपडे, रोख रक्कम, दीड तोळे सोने चोरट्यांनी लंपास केले. miraj शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांनी पहिल्यांदा घराच्या अर्धवट राहिलेल्या बांधकामाच्या छतावरून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तो निष्फळ झाल्याने चोरट्याने घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. जावेद बागवान यांचं कपड्याचं दुकान असल्याने माल आणण्यासाठी त्यांनी मोठी रक्कम घरात ठेवली होती. ती रक्कम आणि सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून miraj शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
sangli शहरातील आमराई रोडवर असणाऱ्या एका चायनीज सेंटरच्या दुकानात आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये हॉटेलमधील स्वयंपाकाचं साहित्य तसेच इलेक्ट्रिक साहित्य जळून नुकसान झालंय. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या पथकाने तातडीने धाव घेऊन आग नियंत्रणात आणली. शॉर्ट सर्किटने ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज अग्निशामकच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. शहरातील आमराई रोडवर वैष्णवी चायनीज सेंटर या नावाने हॉटेल आहे. हे सदरच्या हॉटेलमध्ये आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीच्या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे पथक तातडीने दाखल झालं. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून सदरची आग नियंत्रणात आणली. या आगीमध्ये हॉटेलमधील स्वयंपाकाचं साहित्य जळून तसेच इलेक्ट्रिक साहित्य जळालं. यामध्ये हजारोंचं नुकसान झालंय. maharashtra चा लाडका सोंगाड्या विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांचा चाळीसावा स्मृतिदिन संपन्न झालाय. यावेळी दोन हजार चोवीसचा विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पारंपरिक तमाशा सम्राज्ञी श्रीमती हिराबाई कांबळे पाचेगावकर यांना प्रदान करण्यात आलाय. लोकराज्य विद्या फाउंडेशन उरुण इस्लामपूर यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात शेतकरी संघटना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रघुनाथदादा पाटील, थोर साहित्यिक दी बा पाटील, बोरगावचे माजी सरपंच विकास पाटील, योगेश पाटील, मराठमोळा युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेंद्र पाटील आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत तांदळे यांनी केले. डॉक्टर संपत पार्लेकर, श्रीमती हिराबाई कांबळे पाचेगावकर यांची भाषणे झाली. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये समस्त गुजराती परिवार समाजातर्फे भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. दुपारी चार ते सायंकाळी आठ पर्यंत हा सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ढोल ताशा आणि श्रीराम नामाच्या गजरात कॉलेज कॉर्नर येथील दुर्गामाता मंदिर ते चंपाबेन महाविद्यालयाच्या प्रांगणात यापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यावेळी लाठ्या काठ्यांसह मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक संपन्न होणार आहे. सदरची शोभायात्रा S N D T college येथे आल्यानंतर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास राम भजन तसेच नृत्य प्रदर्शन होणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणात दीपोत्सव आणि आकर्षक अशा लेझर शोचं आयोजन करण्यात आलं. यानंतर सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास महाआरती संपन्न होणार आहे. या सोहळ्यामध्ये समस्त सांगलीकरांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन याचा आनंद घ्यावा असं आवाहन शरद शहा यांनी केलंय. या सोहळ्यानंतर उपस्थितांना मातीच्या दिव्यांचं वाटपही करण्यात येणार आहे. संजयनगर येथील बुधवारच्या आठवडा बाजारातून निघालेल्या एसटीने पाचवीच्या विद्यार्थिनीला धडक देत फरफटत नेले. त्यात तिच्या उजव्या हाताला गंभीर इजा झाली असून तेथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिद्धी मच्छिंद्र माने असं तिचं नाव आहे. बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास हा अपघात झालाय. दरम्यान भागातील संतप्त नागरिकांनी एसटी पोलीस ठाण्यात नेऊन हजर केली. माधवनगर येथील रेल्वे उड्डाणपूल पाडल्यामुळे संजयनगर मार्गे पर्यायी वाहतूक वळवण्यात आली आहे. संजयनगर येथील आठवडा बाजार असल्यामुळे एकेरी मार्ग सुरू आहे. एसटी बसेससह अवजड वाहने जाण्यासाठी स्वतंत्र मार्ग आहे. तरी sangli ते विटा एसटी ही चालकाने एकेरी मार्गात घुसवली. सायंकाळी सहाच्या सुमारास शाळेतून घराकडे सायकलवरून निघालेल्या सिद्धी माने हिला धडक दिली. धडकेनंतर एस टी तिला फरफटत नेली आहे. त्यामुळे तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर घटनास्थळी गर्दी जमली होती. अपघातातील एस टी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. संजयनगर येथील आठवडा बाजारात असे छोटे मोठे अपघात नित्याचे झालेत. एखाद्याचा जीव गेल्यावर ही निर्लज्ज यंत्रणा जागी होणार का, असा प्रश्न भागातील नागरिक करतायत.